कोपरगाव तालुक्यात ट्रॅक्टर रोटाव्हेटरमध्ये सापडून शेतकऱ्याचा जागीच मृत्यू. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील टाकळी फाटा खिर्डी गणेश शिवारात आज सोमवार 5 जानेवारी रोजी दुपारी 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास शेतात ट्रॅक्टरच्या सहाय्याने रोटरी अर्थात रोटाव्हेटर चालवत असताना त्यात सापडून एका शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेत बाळनाथ पुंजाबा रोहम असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. आज सोमवारी दुपारी रोहम हे आपल्या शेतात ट्रॅक्टरद्वारे रोटाव्हेटर चालवत असताना त्यामध्ये काही कचरा अडकला. कचरा काढण्यासाठी ते रोटाव्हेटरजवळ गेले आणि कचरा काढत असताना अचानक त्यांचा हात यंत्रात अडकला आणि त्या रोटाव्हेटरमध्ये सापडल्याने त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून शोककळा पसरली आहे. दरम्यान सदर मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला.